दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी रस्त्यावरून चाललेल्या तरुणाचा मोबाईल खेचून धूम ठोकल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. मात्र या घटनेला आठवडा उलटूनही तसंच सीसीटीव्ही फुटेज समोर येऊनही मध्यवर्ती पोलिसांनी मात्र गुन्हा दाखल करण्याऐवजी मोबाईल मिसिंगची नोंद केली आहे. उल्हासनगरच्या कॅम्प तीन मधील पंजाबी कॉलनी परिसरात रस्त्यावर आठ फेब्रुवारी रोजी पहाटे सुमित राय हा तरुण कामावरून घरी येत होता. मोबाईल पाहत तो चालत असताना त्याच्या मागून दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्याच्या हातातला मोबाईल खेचून धूम ठोकली. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झालाय. मात्र या प्रकरणी आठवडा उलटूनही मध्यवर्ती पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नसून फक्त मोबाईल मिसिंगची नोंद केली आहे. सुमित राय यानं काही महिन्यांपूर्वीच लोनवर नवीन फोन घेतला होता. तोच फोन चोरट्यांनी चोरून नेल्यानं आणि पोलिसांनीही गुन्हा दाखल न केल्यानं सुमित हवालदिल झालाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.